ऐसा पानी आ रहा।
अच्छा अच्छा.
ऐसा पकाने को जगह नहीं, क्या नहीं, वैसा खा रहे, सोने को भी जगह नहीं। रात को 3-3 बजे तक ऐसा बैठ रहे हमें।
अभी पानी
सब हुआ, जवारी में पानी घुसा, कपड़े बिस्तरे सब फेंकने में जा रहे।
कितना अभी?
ये 5-6 दिन से ऐसा चला देखो।
पानी हटने को तैयार नहीं.
बच्चा फेंक फेंक को फसले दुकरे कर को रो को सोया. मालक भी टेंशन से बाहर ही थी 2-3 दिन से।
आज आपण या ठिकाणी तुम्हाला दाखवलेलं आहे की पाणी कुठल्या पद्धतीने ह्या घराघरात शिरतोय आणि लोकांना काय त्रास होतोय. हे वारंवार प्रशासनाकडे आम्ही दाद मागितलं होतं, पण प्रशासन देखील आता हल्ली 2 वर्ष झालं याकडे दुर्लक्ष करत आहे. आज तुम्ही समक्ष बघता की माझ्या आया बहिणी गेल्या 3-4 दिवसापासून पाण्यात खुर्ची घालून बसलेले आहेत आणि खाटावर बसून आयुष्य काढतायत. आता गेल्या 5-6 दिवसापासून यांच्या घरातलं चूल पेटलेला नाही आहे. अक्षरशः हे लोकांनी एक आठवडाभर उपाशी आहेत. घराच्या बाहेर बी पडता येत नाही, घराच्या आत बी जात नाही, जिथं आहे तिथं बसलेलं आहे. अक्षरशः यांना तोंड धुवायला पाणी मिळत नाही, प्यायला पाणी मिळत नाही. अशी हालाकीचे जीवन या ठिकाणी माझ्या झोपडपट्टीवासियांना इथं ह्या संकटातून जावं लागत आहे. तरी या प्रशासनाला मी हात जोडून विनंती करतो, आता तरी तुमचे डोळे उघडा आणि ह्या गोरगरीब झोपडपट्टीमध्ये शक्यतो करून लोकांना अशा गोष्टीचा त्रास होऊ नये याकडे लक्ष द्यावं. अन्यथा मी येणाऱ्या 2-4 दिवसामध्ये या गोरगरीब लोकांना घेऊन या महानगरपालिकेला टाळ्या लावल्याशिवाय राहणार नाही. परंतु ह्या आत्ताची घडी बघितला आपण या माणुसकी या दृष्टीने आपण लवकरात लवकर ह्या लोकांचे जे काही अडीअडचणी असतील ते सोडावं, एवढीच मी या माध्यमातून आपल्याला विनंती करतो.